नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं नेमकं काय सुरू आहे आणि तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई भेटणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान होणार आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची बैठक झाली होती. या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले होते, ठीक आहे. ते संपूर्ण निर्णय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं काय निर्णय घेण्यात आले होते, ठीक आहे. तर मित्रांनो, त्या बैठकीमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे की येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचे पैसे या ठिकाणी भेटलाच गेले पाहिजे, एकही शेतकरी त्या ठिकाणी सुटला पाहिजे नाही. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं या ठिकाणी त्याचे पीक विम्याचे पैसे भेटले पाहिजे. आणि किमान तरी मी माझ्या वाचनामध्ये असं आलेलं आहे की या ठिकाणी प्रत्येक एकरामागे शेतकऱ्यांना दहा हजार रुपये या ठिकाणी भेटतील प्रत्येक एकरामागे, ठीक आहे, असं माझ्या वाचनात आलं. तर मित्रांनो, या ठिकाणी मला हे सांगायचं आहे तुम्हाला की असं कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार नाही. आता बघू शकता, मी तुम्हाला सांगणार आहे कोणा शेतकऱ्यांना वंचित राहावं लागणार आहे आणि कोणा शेतकऱ्यांना याचं नुकसान होणार आहे. हे बघा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्मच भरला नव्हता, ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरला नव्हता अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी या pikvema अनुदानापासून वंचित राहावं लागणार आहे. म्हणून मी सांगत असतो मित्रांनो, कुठलीही गव्हर्नमेंटची स्कीम निघाली की चॅनलला सबस्क्राईब करा रे, सबस्क्राईब करा रे. आता काही लोक लोक सबस्क्राईबच करत नाही. अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम मी सांगत राहतो, अशा प्रकारच्या अनुदान मी सांगत राहतो, सरकारी योजना मी सांगत राहतो, परंतु लोक चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्याच्यामुळे काय होते, अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट जे स्कीम आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतच नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारचं नुकसान होते. आता बघा, मी या ठिकाणी सांगितलं होतं pikvema निघाला रे, फॉर्म भरून घ्या रे, भरून घ्या रे, परंतु ज्यांनी भरून घेतला त्या ठिकाणी आता अनुदान भेटणार आहे, परंतु ज्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला नाही त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता pikvema अनुदानाचे पैसे या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत, ठीक आहे. आणि ज्यांचे राहिले समजा त्यांना ऑक्टोबर महिन्याच्या एक दोन तारखेपर्यंत त्या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. तर मित्रांनो, काळजी करू नका, तुमच्या खात्यात लवकरच pikvema अनुदान या ठिकाणी जमा होणार आहे. तर मित्रांनो, भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.